चला, आम्ही चाललोय तरी तोपर्यंत इथे जेंट करते, म्हणजे पुढचा पण ह्याच्यात दाखवते. बाय बाय तोपर्यंत.
वगैरे. तर चला, कोणाला साडी ऑर्डर करायची आहे त्यांनी पडदिसनं दिलेल्या नंबरवर कॉल करायचा. तर इकडं आपला चुलीवरचा मसाला बघितला, काल बनवला तर आज बनवला लगेच. तर मित्रांनो, हे बारामतीचं वातावरण आहे संध्याकाळचं, बघितलं कसं आहे. आपले स्टिकर संपले होते आईसाहेब मसाल्याचे, ते आणायला गेलतो, छापलेत. पहिले परवा दिवशी नेले ते एवढेच, आता हे 200 200 घेतले ते. बघितलं का? चला घेऊन चाललो. आज समजा पॅकिंग करायच्यात.
जागत नाही.
मित्रांनो, विषय असा झाला की रोज आता मसाला करायची वेळ आली. बघितलं का चुलीवरचा आईसाहेब मसाला असा खोबरा दाखवायला लागतो फिरसे एकदा बरं का. रोज करतो मी, रोज खोबरं दाखवतो, रोज खराब नाही काय नाही. कसं या लय महाग झाले खोबरं, असं चुलीवरचं खायला लागतं या. हा घेतो गाड्या करून. चला, फ्रेश माल आहे बरं का, मागवत आहे तुम्ही ती. कोणाला वाटेल की बाबा कधीच आहे माल काय हो. अहो दिवसाला इथं 50-60 किलो पुरत नाही, काय करता आता. याचं पिवळं चुटूक हळकून गावठी मसाला ह्यालाच म्हणतात बघा, असं दाखवायला लागतंय सारं. आणि नुसतं सूर्यफुला तेलामध्ये तळायला लागतं या. असं सरपान जाळ फळ दाखवायला लागतो या. इकडं हळकून काढलंय बघा पिवळं चुटूक. आता इथं मोहरी टाकतो या, अशी मोहरी दाखवायला लागते या थोडी. अबा बाबा अबा बाबा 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 बाबा, कुठं चालली? पोलिओ डोस, पोलिओ डोस देऊन आण तिला जिरा मग. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, या या जावा लवकर. कांदा चिरता, लसूण सोडला का? हा बरं बरं, जावा जावा लवकर लवकर या, लवकर या, वेळ नाही. दाखवलं ना, दाखवलं ना, हे बघितलं धन धन दाखवलं का? पिवळं चुटूक धन बघितलं का? हा निवडून फिवडून असं चुलीव हळकून बघितलं ना? हा खोबरा बघितलं ना? आ आ आ असं दाखवायला लागतं. प्रियंका आता कांदा भाजते मित्रांनो, तोपर्यंत हो का इकडे सारं मला भरून दिलाय. बघितला ते कच्चा मसाला हे ते सारं भाजलेलं, तर हे घेऊन मी चालू आहे आता डंक्या. आता डंक्यावर आपलं बाकीचं मिरची वगैरे समजा भाजून फिजून तुम्हाला सांगतो ठेवलेली कुठून हे द्यायचं या. चल इकडं पूजा काय करते? हा कांदा लसूण लसूण वाळाय घातलाय तिकडं उन्हात, बघितल्या. हा बर बर बर. काय मामा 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 मला घेऊन आलो बघा इकडं आपला मस्त पैकी भाजलेला आता असा डंक्यावरचा कुठून मस्त पैकी देतात. हो ये तुम्ही माघार या, वापस येतो. हो मसाल्याचं भाज आहे तिथं आपलं कुटायला टाकून. तर इकडं आपला कांद्याचं चालू आहे नियोजन. एक वरडतात कुरकुर, एक कुरकुर आणि 10 जण तिथं गाड्या.
झालंय, काय राहिलंय आता? हा?
तुम्ही माणसाला खाऊन पिऊन सकट द्याय ना
लसूण, आपला कांदा आणि लसूण घेऊन आलो बघा. दिला इथं. तर चालू आहे मसाला इकडं. तर चला, डंक्यावरचा मसाला आहे इकडं. कांदा लसूण मार्केट मित्रांनो. तर आपण आलो इथं, आपण रेग्युलर इथून कांदा आणि लसूण उचलतो. इथून लसूण घेतलाय आपण. हसा कसा आहे, एकदम गावरान आहे पांढरा. हा
गावरान नाही मला मिक्स करू.
जमतं, ठीक आहे, द्या. मित्रांनो, एकदम फ्रेश माल घेऊन आलो बघा इकडे बघा. तुम्हाला नाही काय या पिशवीमध्ये आणले, पिठाच्या पिशवीमध्ये मसाला घालून आणले आपण, त्यामुळे वरनं फक्त ही मसाला लागलेला हे बघितलं, हे असं आहे पीठ लागलेलं आहे.
पप्पा, आमचा ड्रोन नाही चालत.
हा हा, जावा जावा, ड्रोन चालवा.
ड्रोनच नाही चालत.
चलतो ड्रोन.
नाही चालत, बंद पडला.
चार्जिंग संपले असं. फायनली समजा मसाला पॅकिंग मारून घेतलेला आहे. उद्या ही एक एक साडी आणि मसाला टाकून उद्या वेगळाच माल अजून बनणार आहे मित्रांनो. 100 किलो माल बनवायचा आहे. तर फिरसे एकदा आपण हे केलेलं आहे, ऑफर ठेवलेली आहे मित्रांनो. तर इकडं दोघींनी साड्या घातलेल्या बघितल्या का? प्रियंकाच्या अंगावर कशा साड्या त्या. असा 1 किलो मसाला घेतला असा की त्यावर एक असं सुंदर छानशी साडी तुम्हाला फ्री भेटणार. त्यामध्ये तुम्हाला कलर बघा भेटायचं नाही म्हणून मी अशी शूटिंग घेतोय. हे बघून घ्या, तुम्हाला मी लाईनीने दाखवतो. बघा, हा एक कलर आहे, हे बघितलं लाईनीने कुठला पाहिजे ते एकदम ब्रँड साड्या आहेत त्या भारीतल्या वेगवेगळ्या. हा स्टॉक आलेला आहे आता, पहिला स्टॉक होता तो सारा संपलेला मित्रांनो, समजा दिलेला आहे, बुकही समजा. तर हा नवीन आपल्या बहिणींसाठी, एकही अशी बहीण सोडायची नाही की बिगर साडीची. दिवाळीला सोमादादा साडी अंगावर पाहिजेत, साडी तुम्हाला फ्री हो, फक्त मसाल्याची किंमत द्यायची तुम्हाला. बघितलं का? इकडे बघा बघा कशा साड्या आहेत त्या. हो का, हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघा भेटणार आहेत आता साड्या. बघितले का? पाहिजे ती कुठलीही ऑर्डर करा तुम्ही, कुठलीही, तुम्ही फक्त त्यावरती क्लिक करायचं, सांगायचं मला ही साडी पाहिजे, ती तुम्हाला मी साडी देणार. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत, किती पण भारी साड्या आहेत. हो का, बघितले का? तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ह्यांनी पण घातलेले आहेत. हा, कशी वाटते का साडी
भारी, एकदम मस्त आहे.
वहिनी, कशी वाटते?
मला तर खूप आवडली, छान वाटते, एकदम मऊ सूत.
बघितलं हो का, अशी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये साड्या आहेत त्या. मार्केटला आलतो मित्रांनो, एक कांद्याची गोणी घेतली बघा, अशी त्याची गोणी आणली या, बघितल्या, घ्या फोडा. चला प्रियंका काय करते,
तिकडं चूल खोबरं भाजतं.
कुठे या, कुठे प्रियंका काय करते? पेटवली का चूल?
हे असं नियोजन लागतंय जोरदार, बघितलं हा.
पेटायला लागलं.
लाकडं ही घाल की आधी चूल पेटवायची.
लाकडं नाही पेटलंय की चूल.
हा.
पांढऱ्या धापल्या पेटतात ना लगेच. आणलं का कांदा?
बरं बरं, आणले, गोणीच आणली डायरेक्ट. तर इकडं आपला चुलीवरचा मसाला बघितला, काल बनवला तर आज बनवला लगेच, रोजच्या रोज चालू या. बघितलं का? रोज बनवतोय. काल मित्रांनो किती बनवला आहे? काल बनवलाय 50, तर आज 50, उद्या अजून 50 बनवायचा आहे. त्या अगोदर 100 बनवलेला. म्हणजे ही फक्त क्वालिटी बोलते इथं, क्वालिटी.
मी दिसन. हा हा, येडा घालते दूर. तू का असं कर, असं असं कर. हा, आणि दोन येड,
मग अशी मनानेच करत होते, तिने पाच येडा घातलं न सांगता, आणि इथं पुढं आलं की पाया पडायचे आणि परत येडा घालायचे.
पाच येड राईट घातला.
मनानेच करत.
तुला कसं काय माहिती पाच येडच घालायचे?
दर शनिवारी बघते ना.
दुसरा दुसरा गबसा तो तिने पाच येड घातला ना, राईट? <laughs> कसे तिथं आणलं. तर आम्ही चाललोय आता मसाला ठेवायला. इथे बघा, आम्ही इथं वरती राहिलोय उभा. पप्पा गाडी चालवते. दुर्गा इथं आहे. मम्मी पण दुर्गाला वरती नाही येऊ देणार, कारण की तिची हाईट लय छोटी आहे. तिघ तिघ जण बसून आहे. आम्ही देवाला चाललोय. ती छोटी आहे ना, एवढीशीच लागते त्याच्यामुळे. ठेवला आणि देवाला झाला. हा. यायचंय.